शेतकऱ्याला वेध लागलेले असतात खरीप हंगामाचे, खरीप हंगाम नियोजनाचे, आणि त्याचबरोबर पंढरीच्या विठोबांचे आषाढी वारीसाठी जाणारा शेतकरी आणि त्या दोन्हीच्या अनुषंगाने मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे कार्यरत असलेले आमचे मित्र कवी राजेश रेवले नायकोटकर यांनी लिहिलेली कविता आपल्या समोर मी या ठिकाणी सादर करतो. विठुराया नको आता बोलावू तू माणसांना, विठुराया नको आता बोलावू तू माणसांना, माणसांची गरज आहे रानातल्या कणसांना, माणसांची गरज आहे रानातल्या कणसांना. आमुच्या दुःखाचे विठू आम्ही आता शोधू मूळ, तूच येऊन या राणी झाड आता पाय धूळ. विठुराया होऊ दे रे आता मातीतच दंग, मातीलाच असा येऊ दे रे आता तुझा रंग. अठ्ठावीस युगे गेली तूच विठेवरी उभा, आज माझ्या रानामध्ये होऊ दे रे तुझी सभा. तुझ्या नामाचा गजर आता घुमोरानो माळ, मातीतच वाजू दे रे आता मृदंग निटाळ. मृगाच्या या थेंबासवे आता येऊ दे हुरूप, अंकुरात दिसू दे रे आता तुझे विठू रूप. मृगाच्या या थेंबासवे आता येऊ दे हुरूप, अंकुरात दिसू दे रे विठू तुझे आता रूप. विठुराया नको आता बोलावू तू माणसांना, माणसांची गरज आहे रानातल्या कणसांना, माणसांची गरज आहे रानातल्या कणसांना. कवी राजेश रेवले नायकोटकर, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये कार्यरत असलेले कवी आणि आमचे मित्र राजेश रेवले नायकोटकर यांच्या कवितेच्या ओळी थोडासा अवधी असल्यामुळे मी आपल्या समोर सादर केल्या. ह्या सर्व कविता, ही सर्व कविता शेतकऱ्यासाठी समर्पित आहे.